शक्ती सोलार मोबाईलवर कसे ऑन ऑफ करायचे, त्यासाठी सुरुवातीला प्ले स्टोअरमध्ये जावं जाणे, त्यामध्ये शक्ती आर एम एस पहिलं नाव होतं, पण आता शक्ती फार्मर ॲप्स नावाने ॲप्स येत आहे. ती लॉग इन करू ते इन्स्टॉल करून घ्यायचे. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा रजिस्टर करणं लागते. रजिस्टर करण्यासाठी नाव टाकायचं, फर्स्ट नाव, नंतर सरनेम, युजर I D टाकायची स्मॉलमध्ये, आणि मोबाईल नंबर टाकून द्यायचा ज्यावर आपल्याला शक्ती सोलार ऑन ऑफ करायचे आहे तो मोबाईल नंबर टाकून नंतर पासवर्ड टाकायचा. पासवर्ड सोपा टाकून द्यायचा, कारण नंतर आपल्याला लॉग इन करायला अडचण जाणार नाही आणि लक्षात राहावं. ज्या नंब मोब ज्या नंबरवर चालू करायचे तो नंबर टाकून द्यायचा, पासवर्ड टाकून द्यायचा, पासवर्ड टाकून सबमिट करायचं. सबमिट केलं की लॉग इन करायचं. लॉग इन करण्यासाठी आपण जो मोबाईल नंबर दिला तो टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली जो आपण पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड टाकून द्यावा. पासवर्ड टाकल्यानंतर खाली आपल्याला ल रजिस्टर मोबाईल नंबर टाका म्हणते, ज्यावर आपल्याला सोलारचे फोन येतात, मेसेज येतात, ओ टी पी वगैरे येते, तो रजिस्टर मोबाईल नंबर असतो, तो खाली टाकून द्यावा, कारण रजिस्टर नंबर टाकल्याशिवाय लॉग इन होणार नाही. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केलं, खाली ॲड डिव्हाइस करून शक्ती कुसुमचं जे कंट्रोलर असते स्टार्टर, त्याच्या साईडला एक बारकोड असते, त्या बारकोडवर कॅमेरा धरायचा, कॅमेरा धरून सबमिट करायचं. सबमिट केलं की सेव्ह होऊन जाते. जर एखाद्या वेळ होत नसेल तर ॲप होममधून क्लोज करायचं आणि पुन्हा स्कॅन करून सबमिट करून टाकायचं. सबमिट केलं की होऊन जाते. नंतर असा इंटरफेस येते, त्यावर हिरव्यानं ला चालू होती, स्टार्टनं स्टॉपनं बंद होती. अशा प्रकारे आपण शक्ती सोलार मोबाईलवर ऑन ऑफ करू शकता, बंद चालू करू शकता. कधीमधी प्रॉब्लेम देते, नंतर थोड्या वेळानं ट्राय करून पहा चालू बंद होण्याचं. अशा प्रकारे आपण मोबाईलवर ऑन ऑफ करू शकता.
असेच शक्ती सोलारविषयी व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असतील नवीन नवीन तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब पण करून ठेवा आणि बेल आयकॉन चालू करून ठेवा. असेच काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करणे.